नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आज व उद्या Digras येथे हृदय विकार संबंधित निःशुल्क रक्त तपासणी शिबिराचे आयोजन. Rotary Club Digras, Digras Doctors Association, Nima Association यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 9 जानेवारी व उद्या दिनांक 10 जानेवारी रोजी डॉक्टर गोपाल डहाके यांचे क्लिनिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ Digras परिसरातील नागरिकांकरिता निःशुल्क हृदयविकार संबंधित रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 5 पर्यंत रक्त तपासणी केलेल्या रुग्णांना प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास परचाके यांच्यातर्फे सवलतीच्या दरात समुपदेशन व औषधीकरिता मार्गदर्शन करण्यात येणार आहे. गरजूंनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी doctor Gopal Dahake, Rotary Club Digras, Digras Doctor Association, Nima Association यांच्या संयुक्त विद्यमानाने Digras परिसरातील नागरिकांकरिता हृदयविकार संबंधित निःशुल्क रक्त तपासणी अर्थात lipid profile test, blood sugar test दिनांक 9 व 10 जानेवारीला माझ्या दवाखान्यामध्ये यांचा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. आजच्या धकाधकीच्या व व्यस्त जीवनशैलीमध्ये प्रत्येक नागरिक शारीरिक आणि मानसिक तणावाखाली जीवन जगत आहे. तसेच उत्तम आरोग्याकरिता योग्य आहार व योग्य जीवनशैली जोपासणे कठीण होत चालले आहे. या सगळ्या कारणांमुळे आपल्या शरीरातील ट्रायग्लिसराईड तसेच कोलेस्ट्रॉल व अनडायग्नॉइस शुगर यांचे प्रमाण वाढत चालले आहे आणि या सगळ्या कारणांमुळे हृदयविकार संबंधित धोके वाढत चालले आहे. या सगळ्यांची स्क्रीनिंग होण्याकरिता आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आमच्या इथे येऊन दिनांक 9 आणि 10 जानेवारीला मोफत रक्त तपासणी, निःशुल्क रक्त तपासणी करून घ्यावे. या संबंधित दिनांक 11 जानेवारी रविवार रोजी यवतमाळ येथील सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीनिवास परचाके, हृदयरोग तज्ज्ञ, ज्यांनी अपोलो हॉस्पिटल येथे कार्यरत होते हैदराबादला, ते आपल्या इथे येऊन योग्य माफक दरात त्यांची कन्सल्टिंग आणि हृदयविकार संबंधित योग्य सल्ला आणि उपचार रुग्णांना देतील. त्यामुळे Digras परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की, विनंती करण्यात येते की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.